हॅलो एव्हरीवन, mymarathi Shabdkoshमध्ये मी स्नेहल तुम्हा सर्वांचे स्वागत करते. मित्रांनो, आज आपल्या सिरीजचा सहासष्टावा दिवस आहे. या सिरीजमध्ये रोज आपण नवीन शब्द आणि त्याचे समानार्थी विरुद्धार्थी शब्द हे उदाहरणासह बघत आहोत. आज आपण असेच नवीन शब्द बघणार आहोत. प्रथम कोणते शब्द बघणार आहोत ते एकदा रिवाईज करूया. प्लेंटी म्हणजे भरपूर किंवा विपुल प्रमाणात. प्लेथोरा म्हणजे प्रचंड प्रमाणात किंवा अतिप्रमाण. प्लाइट म्हणजे कठीण परिस्थिती. पॉइंटलेस म्हणजे निरर्थक किंवा व्यर्थ. पोलाइट म्हणजे नम्र, सभ्य किंवा सुसंस्कृत. पोझिशन म्हणजे स्थान किंवा पद आणि पॉझिटिव्ह म्हणजे सकारात्मक. चला तर मग या शब्दांचे समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द हे उदाहरणासह बघूया. तर आजचा आपला पहिला शब्द आहे प्लेंटी म्हणजे भरपूर, विपुल प्रमाणात किंवा मुबलक. याचे समानार्थी शब्द बघूया. अबंडन्स म्हणजे समृद्धी किंवा विपुलता, मोठ्या प्रमाणात काही असणे. दुसरा शब्द अँपल म्हणजे पुरेसं किंवा भरपूर, आवश्यकतेपेक्षा अधिक किंवा पुरेसे. याचे विरुद्धार्थी शब्द लॅक म्हणजे अभाव, काही गोष्टीचा अभाव असणे. दुसरा शब्द स्कारसिटी म्हणजे टंचाई, तथ्यांची यादी, खूप कमी प्रमाणात असणे, विशेषतः गरजेच्या गोष्टींची टंचाई. याचेच उदाहरण बघूया. There is plenty of time to finish the work. काम पूर्ण करण्यासाठी भरपूर वेळ आहे. नेक्स्ट वर्ड प्लेथोरा म्हणजे प्रचंड प्रमाण किंवा अतिप्रमाण किंवा भरमसाठ. याचे समानार्थी शब्द बघूया. एक्सेस म्हणजे अतिरेकी प्रमाण, गरजेपेक्षा जास्त असलेले. दुसरा शब्द ओव्हर अबंडन्स म्हणजे अत्यंत जास्त प्रमाणात असणे, खूपच जास्त प्रमाण. याचे विरुद्धार्थी शब्द बघूया. शॉर्टेज म्हणजे कमतरता, आवश्यक गोष्टींची कमी उपलब्धता. दुसरा शब्द डेफिशियन्सी म्हणजे अभाव किंवा न्यूनता, काही गोष्टींचा अभाव असणे. याचे उदाहरण बघूया. She has a plethora of clothes in her wardrobe. तिच्या कपाटात प्रचंड प्रमाणात कपडे आहेत. नेक्स्ट वर्ड प्लाइट म्हणजे कठीण परिस्थिती, संकट किंवा हाल अपेष्टा. याचे समानार्थी शब्द प्रेडिकमेंट म्हणजे अडचणीत सापडलेली अवस्था, अडचणीची किंवा गुंतागुंतीची स्थिती. दुसरा शब्द ऑर्डियल म्हणजे कठीण परीक्षा किंवा संकट, अत्यंत कठीण किंवा त्रासदायक अनुभव. याचे विरुद्धार्थी शब्द कम्फर्ट म्हणजे सुविधा किंवा आराम, सुखद व सुरक्षित अवस्था. दुसरा शब्द रिलीफ म्हणजे दिलासा किंवा आराम मिळणे, त्रासातून किंवा अडचणीतून मुक्ती. याचे उदाहरण We should help the animals in their plight during natural disasters. नैसर्गिक आपत्तीच्या वेळी प्राण्यांच्या संकटात आपण मदत करायला हवी.
नेक्स्ट वर्ड पॉइंटलेस म्हणजे निरर्थक, व्यर्थ किंवा अर्थहीन. याचे समानार्थी शब्द बघूया. मिनिंगलेस म्हणजे अर्थहीन, ज्याचा काही अर्थ किंवा उपयोग नाही. दुसरा शब्द युजलेस म्हणजे निकामी किंवा उपयुक्त नसलेला, उपयोगात न येणारा किंवा व्यर्थ. विरुद्धार्थी शब्द बघूया. युजफुल म्हणजे उपयुक्त, जे उपयोगी पडते. दुसरा शब्द मिनिंगफुल म्हणजे अर्थपूर्ण किंवा मोलाचं, ज्याला महत्त्व असतं किंवा अर्थ असतो. याचेच उदाहरण बघूया. It's pointless to argue over such a small issue. अशा छोट्या गोष्टीवर वाद घालणे निरर्थक आहे. नेक्स्ट वर्ड पोलाइट म्हणजे नम्र, सभ्य किंवा सुसंस्कृत. याचे समानार्थी शब्द बघूया. कर्टियस म्हणजे विनम्र किंवा सभ्य, इतरांशी आदराने आणि नम्रतेने वागणारा. दुसरा शब्द रिस्पेक्टफुल म्हणजे आदरपूर्वक वागणारा, दुसऱ्याविषयी आदर दाखवणारा. याचे विरुद्धार्थी शब्द बघूया. रूड म्हणजे असभ्य किंवा उद्धट, जे वागण्यात आदर किंवा नम्रता दाखवत नाही. दुसरा शब्द इम्पोलाइट म्हणजे नम्र नसलेला किंवा कर्कश, सभ्यतेचा अभाव असलेला. याचेच उदाहरण बघूया. She gave a polite reply to the question. तिने प्रश्नाला नम्र उत्तर दिलं. नेक्स्ट वर्ड पोझिशन म्हणजे स्थान, पद किंवा स्थिती. याचे समानार्थी शब्द लोकेशन म्हणजे स्थान, एखादी वस्तू किंवा व्यक्ती जिथे आहे ते ठिकाण. दुसरा शब्द पोस्ट म्हणजे पद किंवा जबाबदारी, एखाद्या संस्थेतील अधिकाराची जागा किंवा काम. याचे विरुद्धार्थी शब्द बघूया. डिस्प्लेसमेंट म्हणजे स्थानी बदल किंवा विस्थापन, मूळ जागेवरून हलवणे किंवा हटवणे. दुसरा शब्द अनएम्प्लॉयमेंट म्हणजे बेरोजगारी किंवा पद न मिळणे, नोकरी किंवा पद नसणे. याचे उदाहरण, He applied for the position of manager. त्याने व्यवस्थापकाच्या पदासाठी अर्ज केला. नेक्स्ट वर्ड पॉझिटिव्ह म्हणजे सकारात्मक, आशावादी किंवा निश्चित. याचेच समानार्थी शब्द बघूया. ऑप्टिमिस्टिक म्हणजे आशावादी, नेहमी चांगलं होईल असा विश्वास असलेला. दुसरा शब्द होपफुल म्हणजे आशेने भरलेला, अपेक्षा असलेला किंवा विश्वास ठेवणारा. याचे विरुद्धार्थी शब्द बघूया. नेगेटिव्ह म्हणजे नकारात्मक, निराशाजनक किंवा वाईट बाजू पाहणारा. नेक्स्ट वर्ड पेसिमिस्टिक म्हणजे नैराश्यवादी, सगळं वाईटच होईल असा विचार करणारा. याचे उदाहरण बघूया. Try to stay positive even in difficult times. कठीण काळातही सकारात्मक राहण्याचा प्रयत्न करा.
तर हे होते आजचे काही शब्द मित्रांनो. I hope तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. उद्या परत अशाच नवीन शब्दांसोबत भेटूया. Thank you for watching. Bye.